येत्या 2 डिसेंबरला होणाऱ्या मनमाड नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आजपासून अर्ज दाखल करण्यासाठी मुदत सुरू झाली. 17 तारखेपर्यंत ही मुदत असून 18 तारखेला छाननी होणार आहे. आपण पाहू शकतो का मनमाड नगरपालिकेमध्ये ज्या प्रशासनाच्या वतीने पूर्ण तयारी करण्यात आली असून नगरपालिकेच्या हॉलमध्ये 5 टेबल लावण्यात आले आणि जे निवडणूक कर्मचारी त्यांनाही सर्व सूचना देण्यात आल्या असून प्रशासनाची कशी तयारी आहे आणि याबाबत बोलण्यासाठी माझ्यासोबत मुख्याधिकारी आणि प्रशासकीय अधिकारी शेषराव चौधरी, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया का कशी प्रशासनाची तयारी झाली. सर, मला सांगा, काय प्रशासनाची कशी तयारी?
मनमाड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 चे नामनिर्देशनाची प्रक्रिया सुरू झालेली असून सदर नामनिर्देशन हे दिनांक 10 नोव्हेंबर 2025 ते 17 नोव्हेंबर 2025 पर्यंत सुरू असणार आहे. नगरसेवक पदाच्या निर्देशनासोबतच नगराध्यक्ष पदाचं देखील, थेट नगराध्यक्ष पदाचं देखील नामनिर्देशन स्वीकारण्यात येत आहे. त्याची मुदत तशीच आहे. मनमाड नगर परिषदेने सदर कार्यवाही पूर्ण करण्यासाठी नामनिर्देशन जमा करण्यासाठी साधारण 5 टेबल नगरसेवक पदासाठी आणि 1 टेबल नगराध्यक्ष पदासाठी असे नेमण्यात आलेले आहे. 17 तारखेला दुपारी 3 वाजेपर्यंत नामनिर्देशन प्रक्रिया सुरू स्वीकारण्याची प्रक्रिया संपेल आणि तदनंतर दिनांक 18 नोव्हेंबर 2025 रोजी नामनिर्देशनाच्या प्राप्त नामनिर्देशनाची छाननी सुरू करण्यात येईल.
एकूणच आपण पाहिलं का प्रशासनाची पूर्ण तयारी झाली असून आजपासून इच्छुक उमेदवारांनी अर्ज भरण्यास सुरुवात केली आहे. Shaikh, Pudhari News, Manmad, Nashik.